प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है, है पावन संगम की धरती ये प्रयागराज है।
श्री शिवाय नमस्तुभ्यम. एकशे चौवेचाळीस वर्षांनी प्रयागराज येथे संपन्न झालेल्या महाकुंभ महापर्वाच्या निमित्ताने व परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या आशीर्वादाने संकनपुरी तालुका परतूर येथे भव्य शिवमहापुराण कथा व शिवलीला अमृत पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. वर्ष पहिले शिवमहापुराण कथा व शिवलीला अमृत पारायण सोहळा सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संपन्न होणार आहे. कथावाचक परमपूज्य श्री एक हजार आठ स्वामी अमोलानंदजी महाराज गिरी कनकेश्वर संस्थान कनकवाडी यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथेचे श्रवण करता येणार आहे.
सनातनियों का नाज है, है पावन संगम की धरती ये प्रयागराज।
दैनंदिन कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत शिवलीला अमृत पारायण, कथा प्रवक्ते श्रीकृष्ण महाराज मिठे. दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत महाशिवपुराण कथा परमपूज्य श्री एक हजार आठ स्वामी अमोलानंदजी गिरी महाराज कनकेश्वर संस्थान कनकवाडी यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथा श्रवण करता येणार आहे. तसेच सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत हरिपाठ आणि दररोज रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत हरिकीर्तन होणार आहे. दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी हरिभक्त परायण सुनीता ताई खनेपूरकर छत्रपती संभाजीनगर यांचे रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत हरिकीर्तन होणार आहे. मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री हरिभक्त परायण दत्ता महाराज गिरी आळंदी यांचे रात्री नऊ ते अकरा वाजे दरम्यान हरिकीर्तन होणार आहे. दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी एकादशी निमित्त श्री हरिभक्त परायण महेश महाराज मगर मोरेगावकर यांचे रात्री नऊ ते अकरा वाजे दरम्यान जाहीर कीर्तन होणार आहे. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत श्री हरिभक्त परायण बळीराम महाराज शिंदे आळंदी यांचे जाहीर कीर्तन होईल. तसेच दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी श्री हरिभक्त परायण श्रीकृष्ण महाराज मिठे सोपारकर यांचे रात्री नऊ ते अकरा वाजे दरम्यान हरिकीर्तन होईल. आणि दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी श्री हरिभक्त परायण राजेंद्र महाराज सरवदे संकनपुरी यांचे जाहीर कीर्तन होईल.
कैलाश पर्वत मगन हो गया.
शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री हरिभक्त परायण माणिक महाराज चव्हाण सेलूकर यांचे हरिकीर्तन होणार आहे. तसेच दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी खास गुढीपाडव्यानिमित्त सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत श्री हरिभक्त परायण दत्ता महाराज खिंडकर पैठण यांचे जाहीर कीर्तन होणार आहे. आणि याच दिवशी रात्री नऊ ते अकरा वाजे दरम्यान परमपूज्य एक हजार आठ अमोलानंदगिरी महाराज कनकेश्वर संस्थान यांचे हरिकीर्तन होणार आहे. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी सकाळी अकरा ते एक वाजे दरम्यान हरिभक्त परायण सूर्यकांत नाना महाराज पुरुषोत्तम पुरीकर यांचे काल्याचे कीर्तन होईल. तदनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. स्थळ दक्षिणमुखी हनुमान मंदिर, संकनपुरी. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या शिवमहापुराण कथा श्रवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आयोजक समस्त गावकरी मंडळी, संकनपुरी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.